नमस्कार, मी शीला निगुडकर. आज मी तुमच्यासाठी खास कढीचा बेत केलेला आहे, ताकाची कढी. ताकाची कढी तर सगळेच बनवतात, पण मी थोडी वेगळी बनवते. थोडी म्हणजे मी त्याच्यात वाटण करते. त्या वाटणामध्ये मी आपलं साहित्य दाखवते तुम्हाला, मी काय काय घेते. हे बघा, हे आपलं धणे म्हणतात, धणे, थोडं ओला खोबरा, लसूण, मिरच्या, हळद आणि बडीशेप. हे मिश्रण मी एकत्र करून मिक्सरला वाटून घेणार. हे बघा, हे असं वाटण होतं त्याचं. सर्व मिश्रण एकत्र करून वाटण केलेलं आहे. आता आपण कढीला फोडणी द्यायची आहे. फोडणी मी फोडणी देत आहे. आता गॅस पेटवला, याच्यावरती हा टोप ठेवला. हा टोप व्यवस्थित गरम करून द्यायचं. गरम झालं की आपण त्याच्यात आता आपण फोडणीची तयारी करत आहोत. तेल आपलं ता टोप तर तापलेलं आहे. त्याच्यामध्ये फोडणीमध्ये आपण काय घेणार आहोत, मेथी, मेथीचे थोडे दाणे, जिरं, राई, ह्या दोन मिरच्या, कढीपत्ता आणि आपलं हिंग. हिंग का आपण घालतो, कारण ताक आपण ताकाची जी कढी बनवतात, थंडीचे पण दिवस आहेत, थोडं पाऊस पडतो तर थोडंसं गारही वाटतंय, त्यामुळे थोडंसं आपण त्याच्यामध्ये हिंग आणि मेथी टा मेथीच्या मेथीची फोडणी दिली ना तर वासही छान येतो त्याचा. आता मी थोडंसं तूप टाकते त्याच्यात. मी तेलाची फोडणी नाही देत, मी तुपाची फोडणी देते त्याला. आणि तुपाची फोडणी झाली, थोडंसं गरम तेल झालं की त्याच्यामध्ये पहिला प्रथम आपण राई टाकायची, कारण राईच्या आधी आपण काय टाकलं जिरं वगैरे तर राई पटकन फुटत नाही, म्हणून पहिलं राई टाकून घ्या. मी थोडंसं टाकलं बघा, मी थोडंसं तूप टाकलं आहे, त्याच्यामध्ये राई टाकते मी थोडी. नंतर राई झाली थोडी तडतडली का मग आपण मेथी टाकायची. मेथीचे पण ज मेथी अगदी नावाला टाकते मी, कारण मेथीने पण चव छान येते, मला फार आवडते त्याची चव मेथीची. आता ही तडतडली आपली, हे बघा तडतडायला लागली आपली राई. आता राई तडतडली बघा, फुल राई तडतडल्याशिवाय मेथी टाकायचीच नाही. आपली राई तडतडलेली आहे, हे बघा आवाज येत असेल तुम्हाला. आता मी त्याच्यावरती मेथी टाकते. मेथी टाकली का जिरं टाकायचं थोडंसं.
जिरं टाकलं थोडं, थोडं जिरं टाकलं, थोडं हिंग टाकायचं, हिंग टाकलं थोडं. ह्या मी मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, ह्या दोन मिरच्या टाकणार. त्याच्यानंतर आपला येणार कढीपत्ता, कढीपत्ता टाकला. आणि आता जो आपण हा मिश्रण केलेला आहे, हा जो मिश्रण केलेला आहे तो आपण या फोडणीमध्ये टाकायचा. हे आता मी वाटण टाकलं आहे ना, तो व्यवस्थित शिजून द्यायचा आपण आतल्यात. व्यवस्थित शिजलं की आपण जो भा वाटण घेतलेलं ना तो भांडा व्यवस्थित धुवून घ्यायचं. टाकायचं नाही पाणी, कारण कढीमध्ये थोडं पाणी आपण टाका, पातळच छान वाटतं पियाला. आता हे झालं का आता मी ह्याच्यामध्ये थोडं बेसन घेणार. बेसनाने काय होतं, थोडं घट्टपणा पण येतो त्याला कढीला. हे वाटण तर मी घेते, पण मी नावाला घेते, काही नाही घेतलं तरी काय ते ऑप्शनवरती आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता बेसन. बेसन पण मी नुसती चिमूटभर, तेही मी मिक्सरलाच घेते, कारण त्याच्या गुट्ट्या बिट्ट्या असतात ना, म्हणून मी थोडंसं चिमूटभर बेसन टाकलं, एक चमचाच, एक चमचा बेसन टाकलं मी. ते याच्यात व्यवस्थित पाणी टाकायचं, पाणी टाकवते मी तुम्हाला, पाणी घ्यायचं आपण. हे बघा, हे थोडं पाणी घ्यायचं आणि ते जरासं मिक्सरला लावून घ्यायचं. म्हणजे त्या ज्या गुट्ट्या असतात ना त्या मिक्सरमधून वाटल्याने ते निघून जातात, त्या गुट्ट्या जास्त राहत नाही. हे बघा, थोडं नावाला पाणी. हे बघा, ह्या ज्या गुट्ट्या दिसतात ना त्या गुट्ट्या मिक्सरला लावल्याने जा लावलं ना मिक्सरला तर ते गुट्ट्या निघून जातात. आता हे बघा, हे मी असं थोडं हलवूनच घेतलं आहे. आता एकदा नुसतं मी मिक्सर लावलं, असं झाकण लावायचं आणि थोडंसं वाटून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित वाटण आपलं शिजतंय, शिजलंय वाटण आपलं. आता त्याच्यामध्ये हे जे मी बघा बेसन लावलं ना मिक्सरला, एकदाच मी फिरवलं. हे बघा, एकदाच फिरवलं, सगळ्या गुट्ट्या त्याच्या निघून गेला. आणि ते आता मी ह्याच्यामध्ये टाकलं. हे बघा कसं वाटतंय बघा, कलर पण छान वाटतंय. हां, मी साधी पण करते ती पिण्यासाठी, ही जराशी असं ह्याच्यामध्ये जेवणाबरोबर भाताबिताबरोबर छान लागते. आणि जी व्हाईट कलरची मी कर कढी करते ना ती नुसतं पिण्याला, मुलांना आमच्या पियाला लागतं, पितात मुलं. आता ही कढी बघा झालं. आता ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत दही. आता दही पण मी काय करते, एक चमचा असं घेते एखाद दुसरा चमचा घेते दही आहे बघा. आणि त्या दह्याचं ताक बनव मी मिक्सरलाच लावते, मी तेही मिक्सरलाच लावून घेते मी, म्हणजे त्याच्या गुट्ट्या निघून जातात. माझा आवाजाचा सर्दी झालेली आहे म्हणून आवाज नाही क्लिअर येत आहे माझं. ह्या एवढं बघा हे दही घेतलं, हे आता दही आपण मिक्सरला लावून घेते मी. आपला कढीचा मसाला चांगला शिजतंय, ते शिजत असतानाच आपण काय करायचं, त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं. मीठ आपल्या चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ आणि नावाला किंचित साखर बघा एवढीशी साखर टाकते मी, नावाला ही साखर टाकायची. हा मिश्रण व्यवस्थित शिजल्यावरच आपण त्याच्यात ताकाची कढी करायला ताक टाकायचं. हे बघा हा मी मिक्सरला लावून घेतलेला आहे दही, एवढंच दही आहे. याच्यानंतर व्यवस्थित ते ताक बाकी टाकलं ना का आपण ते जास्त वेळ गॅसवरती नाही ठेवायचं, मग ते फुटतं, कढी आपली फुटेल. म्हणून ते काय करायचं झालं का लगेच आता मी साखर तर टाकलेली आहे याच्यात, मीठ टाकलेलं आपला नावाला चवीनुसार. हे बघा हे जरा शिजून देऊया आपण पाच मिनटं आणि शिजल्यानंतर आपण ती ताक टाकूया त्याच्यामध्ये. केलेला जो आपण मिक्सरला लावलेला आहे ना दह्याचं ताक, ते आपण नंतर टाकूया. हे बघा हे आता आपलं वाटण व्यवस्थित शिजले. ते ह्याच्यात थोडंसं मी पाणी टाकलेलं होतं, थोडं पाणी टाकलं त्याच्यात. हे बघा हे झालं, पाणी टाकलं. आता त्याच्यावरती मी जो ताक बनवला आपला तो ताक ओतते. हे बघा आणि ते कढी आहे ना फुटेल म्हणून काय करायचं आपण, ताक टाकलं ना का थोडं हलवायचं, हलवलं का लगेच बंद करायचं, नाही तर मग ती फुटत नाही. मीठ टाकलेलं असतं ना आपण त्याच्यामध्ये, ती फुटत नाही. बघा हा धुवून भांडा धुवून पण मी घेतलेला आहे, सगळं भांडा धुवून मिक्सरला पाणी, ते पाणीही त्याच्यात ओतलं आहे. हे बघा ही आपली कढी तयार. आता जर असं त्याला गरम झालं, मोठंच गॅस ठेवायचं आणि मोठ्या गॅसवरती चांगली त्याला एखाद वेळा उकळी आली नाही आली का लगेच बंद करायचं. तिखट आंबट गोड आपली कढी तयार होत आहे. जवळपास झालेली आहे ती कढी, फक्त मी नुसतं एखादं हे करून घेते आणि मग झाली कढी आपली. हे बघा त्यात कोथिंबीर पण टाकत जा, कारण माझ्या सुनेचा भाऊ आलेला आहे, त्याला काय कढी त्याला कोथिंबीर नाही आवडत, त्यामुळे मी सध्या तो जाईपर्यंत कोथिंबीरचा वापर करत नाही. हे बघा कढी कढी कशी झाली आहे त्याचं मला कमेंट करा आणि सांगा कढीचं, आणि तुम्हीही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल कढी.
Thank you. आपली गरमागरम कढी तयार. कशी वाटते? छान आहे ना? फक्त कोथिंबीर नाही, तुम्ही कोथिंबीर वरून सोडून देते त्याच्यावर.